नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? ॲक्च्युली मला खूप जणांचे मेसेजेस, कॉल्स, तसंच डिस्क्रिप्शनमध्ये नंबर घेऊन मेसेज येत आहे की किरण मॅडम काय झालं, तुम्ही व्हिडिओ करत नाही आहात, काय प्रॉब्लेम झाला आहे, तुमची तब्येत बरी आहे का? आणि खरंच म्हणजे ऐकून बरं पण वाटलं की माझ्या व्हिडिओची खूप म्हणजे वाट बघतात तुम्ही सगळे आणि तुम्हाला असे माझी काळजीसुद्धा वाटते. खूप सारे माणसं मी या यूट्यूबमार्फत जोडल्या गेलेले आहेत आणि खूप सारे माझे स्टुडंट, खूप मैत्रिणी आहेत ज्या माझी काळजी करताय की मॅम तुम्ही रेस्ट घ्या, लवकर बरं व्हा, गेट वेल बॅक सून असे मेसेज करताय, कॉल्ससुद्धा येत आहेत. बट अनफॉर्च्युनेटली मी भरपूर सारे कॉल्स उचलू शकत नाही आहे कारण की मला breathing breathingचा खूप प्रॉब्लेम येतो आहे, म्हणजे श्वास घ्यायला त्रास होतो आहे. काय झालं, सडनली पंधरा एक दिवस झाले तेव्हा मला अचानक चक्कर आले. चक्कर आले तर मग बी पी लो होता, मग ग्लुकोज वगैरे घेतला, दोन तीन दिवस सलाईन वगैरे लावलं, बट सलाईन लावून टॅबलेट्स घेऊन पण आराम येत नव्हता. ब मग आम्ही काय केलं, डॉक्टरांनी सजेस्ट केलं की सी टी स्कॅन करून बघा, चक्कर येत आहेत. तर ते सी टी स्कॅनमध्ये मला सायनसचा त्रास सांगितला. सायनसचा त्रास होतोय, आपलं नाकाचं हाड वाढतं ना तसं तो सायनसचा त्रास सुरू झाला आहे. त्यामुळे मला काय होतंय, मी जास्त कंटिन्यू बोलू शकत नाही, त्यामुळे माझ्या करिअरमध्ये पण भरपूर थोडासा फरक पडला आहे. पंधरा दिवसापासून सगळं क्लासेससुद्धा, ग्राफिकची जी नवीन बॅच वीस जानेवारीची चालू झाली ती पण बंदच होती. आता दोन दिवसापासून सडनली आता ती मी चालू दोन दिवसापासून थोडेफार लेक्चर घ्यायला सुरुवात केली आहे. होप सो सगळं बॅक टू नॉर्मल लवकरच होईल आणि लवकरच आपल्या सगळ्या व्हिडिओ परत पुन्हा आपण कंटिन्यू करूया. थोडासा हेल्थ इश्यू असल्यामुळेच आपल्या यूट्यूबला व्हिडिओ पण येत नाही आहे आणि तुम्हा सगळ्या म्हणजे नकळत जर मॅसेजचे रिप्लाय आले नसेल किंवा जर कॉल रिसीव्ह झालेले नसेल तर खरंच I extremely sorry for that. माझ्या तब्येतीच्या प्रॉब्लेममुळेच ते सगळं झालं आहे. मी लवकरच बॅक टू नॉर्मल येण्याचा प्रयत्न करेल. भरपूर म्हणजे आता भरपूर फरक पडला आहे, फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट माझ्या प्रकृतीमध्ये फरक पडला आहे आणि लवकरच आपण नवीन जोमाने कामाला सुरुवात करायला लागणार आहोत. आणि आपल्याला नवीन आता मी मागे पण सांगितलं होतं की फोटोशॉपचे क्लासेस पण सुरू करायचे, तर लवकरच फोटोशॉप class पण अनाऊन्स करणार आहे. अजून एक सांगायची होती गोष्ट महत्त्वाची, आमच्या गावामध्ये ना एक अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे, तर गावामध्ये कीर्तन चालू आहे, कीर्तनाचा कार्यक्रम आहे. तर येत्या शनिवारी ना ये इकडे, येत्या येत्या शनिवारी ना पालखी सोहळा आहे गावामध्ये, तर तुमच्यासोबत शेअर करायला मला नक्की आवडेल तो पालखी सोहळा. त्यातले काही क्षण म्हणजे पूर्ण पालखी सोहळा तर नाही शेअर करणार, बट माझी तब्येत व्यवस्थित असली ना तर नक्कीच तुम्हाला त्यातले काही क्षण, नेमकी पालखी सोहळा कसा असतो आमच्या गावातला, तो नक्की मला तुमच्या सर्वांसोबत शेअर करायला आवडेल. तोपर्यंत असेच प्रेम सोबत राहू द्या आणि लवकरच आपले व्हिडिओ आता रेग्युलर यायला लागतील. आणि thank you so much for your support. Video जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye कर, बाय.
बोल ना बाय बाय बोल, असं म्हण, बाय बाय म्हण.